तर भाजपकडनं हे नाव पुढे आल्याच्या नंतर, रामनाथ कोविंद यांचं नाव पुढे आल्याच्या नंतर आता युपीएनं आणि खास करून काँग्रेसनं किसान कार्ड खेळण्याचं ठरवलेलं आहे, तेही शिवसेनेच्या खांद्यावरती बंदूक ठेवून. नेमकं काँग्रेसच्या गोटात काय शिजतंय आपण पाहूया.
अमित शहांनी राष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून दिल्लीत कोविंद यांचं नाव जाहीर केलं आणि विरोधकांची तारांबळ उडाली. मायावती, नितीश कुमारांसारखी मंडळी सहानुभूती आणि सकारात्मक बोलू लागली, कारण कोविंद यांचा दलित चेहरा.
इनके दलित होने के नाते इनके प्रति हमारी पार्टी का स्टैंड नकारात्मक तो नहीं हो सकता है, अर्थात सकारात्मक ही रहेगा।
मेरे लिए व्यक्तिगत रूप से ये प्रसन्नता की बात है कि हमारे बिहार के राज्यपाल देश के राष्ट्रपति पद के उम्मीदवार घोषित हुए।
मोदींच्या मास्टर स्ट्रोकने एका क्षणात विरोधकांमध्येही गटतट पडले. त्यामुळे काँग्रेसने दलित कार्डाला उत्तर देण्यासाठी आता किसान कार्ड पुढे केलंय. शिवसेनेने सुचवलेल्या डॉक्टर MS स्वामीनाथन यांना पाठिंबा देण्याची तयारी करून NDA मध्ये चलबिचल घडवण्याचा प्रयत्न आहे.
2022 पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्याचं स्वप्न मोदींनी दाखवलेलं आहे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करू असं प्रचारामध्ये आश्वासन देखील दिलेलं होतं. मात्र 3 वर्षामध्ये शेती संदर्भातलं फार भरीव काम जे आहे ते झालेलं दिसत नाहीये. त्यातच यूपीमध्ये कर्जमाफीचं पिल्लू सोडून भाजपनं स्वतःचीच अडचण करून घेतली, कारण यूपीनंतर हा वणवा आता महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, पंजाब, कर्नाटक, तमिळनाडू असा देशाच्या अनेक राज्यामध्ये पसरताना दिसतोय. आणि म्हणूनच या स्थितीमध्ये स्वामीनाथन यांचं नाव राष्ट्रपतीपदासाठी हुकमी ठरू शकतं हे काँग्रेसनं जाणलेलं आहे.
स्वामीनाथन यांचं नाव UPA कडून पुढे येण्याची चिन्ह आज तरी दिसत नाहीयेत, परंतु तसं नाव त्यांचं पुढे आलं तर शिवसेनेने सुचवलेलं त्यांचं नाव आहे आणि मागच्या दोन निवडणुकांमध्ये बघितलं तर त्यांनी NDAचा उमेदवार असतानाही UPAला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे कदाचित त्यांचं नाव पुढे आलं तर त्यांना पाठिंबा द्यावा लागेल किंवा देतील ते.
कोविंद यांची संघाशी जवळीक असल्याचं सांगून दलित नेतेही त्यांच्यापासून अंतर ठेवू इच्छित आहेत. 71 वर्षांच्या कोविंद यांचा जन्म यूपीच्या शेतकरी कुटुंबात झाला, तर 92 वर्षांच्या स्वामीनाथन यांचा जन्म तामिळनाडूच्या सधन कुटुंबात झाला. दलित कुटुंबात जन्मलेल्या रामनाथ यांनी कष्टातून शिक्षण पूर्ण केलं, तर 11व्या वर्षीच वडिलांचं निधन झाल्यावर स्वामीनाथन काकांकडे राहून शिकले. कोविंद यांनी कायद्याची पदवी घेतली, दिल्ली हायकोर्ट, सुप्रीम कोर्टात वकिली केली, तर स्वामीनाथन यांनी कृषी विज्ञानात पदवी घेतली, बियाण्यांच्या निर्मितीचं काम केलं.
1977 ते 79 कोविंद केंद्र सरकारचे दिल्ली हायकोर्टात वकील होते. तर स्वामीनाथन यांनी तांदूळ आणि गव्हाचं उत्पन्न वाढवणाऱ्या जातींचा शोध लावला. कोविंद 12 वर्ष राज्यसभेत होते. दलित मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी काम केलं. तर हरित क्रांतीचे जनक असलेल्या स्वामीनाथन यांनी देशाला खाद्यान्नात समृद्ध केलं. दलित मोर्चाचे अध्यक्ष, राष्ट्रीय प्रवक्ते आणि राज्यपाल अशी कोविंद यांची कारकीर्द. तर स्वामीनाथन यांनी शेतकऱ्यांना उत्पादन किमतीवर आधारित भाव देण्यासाठी शिफारशी केल्या. त्यामुळेच स्वामीनाथन हे नाव कोविंद यांच्या तुलनेत तगडं ठरू शकतं.
मला वाटतं रामनाथ यांच्यासमोर सुद्धा एक फार मोठा पेच आहे की दलित आहेत, या संविधानाने त्यांना सर्व फ्रीडम दिलेला आहे आणि पद दिलेलं आहे, तेच संविधान त्यांच्याच हातून जाणार का, ही मला वाटतं भीती सगळ्या विरोधी पक्षांमध्ये आहे.
निवडणुकीत आकडे महत्वाचे असतात. त्याचा विचार करता सध्या रामनाथ कोविंद यांचं पारडं जड आहे. तर विरोधकांना विजयासाठी मोठी पराकाष्ठा करावी लागू शकते. पण मोदींनी दलित कार्ड खेळून सोडलेला रामबाण निष्प्रभ करण्यासाठी स्वामीनाथन नावाची मात्रा लागू पडू शकते इतकंच. Bureau report, ABP Majha.
आणि या सगळ्या संदर्भात आता शिवसेनेची भूमिका काय असेल हे थोड्याच वेळात स्पष्ट होईल. शिवसेनेची बैठक सुद्धा सुरू होती आहे.